बालमित्रांनो, आज आपण मूल्यवर्धन विद्यार्थी उपक्रम पुस्तिका इयत्ता सातवी वैयक्तिक जबाबदाऱ्या या विभागांतर्गत नैतिक लोककथा यातील म्हातारा वाघ आणि लोभी प्रवासी ही कथा पूर्ण करणार आहोत. चला तर मग.
फार पूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक वाघ राहत होता. म्हातारा झाल्यामुळे त्याला शिकार करता येत नव्हती. एके दिवशी त्याला एका तलावाजवळ एक सोन्याची बांगडी दिसली. एखाद्या लोभी माणसाला आमिष दाखवून बोलवण्यासाठी हिचा वापर करता येईल असा विचार त्याच्या मनात आला. तलावाच्या पलीकडून त्याला एक प्रवासी जाताना दिसला. वाघाला वाटले, आहा, किती स्वादिष्ट जेवण आहे. बांगडी पंजात धरून तो ओरडला.
तुला ही सोन्याची बांगडी हवी आहे का? मी आता खूप म्हातारा झालोय, मला तिची गरज नाही.
प्रवासी चाचरत म्हणाला,
मी तुझ्यासारख्या प्राण्यावर कसा विश्वास ठेवू? काय माहीत मला मारण्याचा कट रचत असशील.
वाघ म्हणाला,
अरे बाबा, मी इथे कोणाला मारायला किंवा कोणालाही इजा करण्यासाठी आलो नाही. माझे तारुण्य मी वाईट कर्मात घालवले आहे. आता मला त्याची शरम वाटते. तुला दिसतच असेल की मी आता खूप म्हातारा झालो आहे. मी कोणाला इजाही करू शकत नाही किंवा मारूही शकत नाही. मला दात नाही आणि माझी नखेही बोथट झाली आहेत.
प्रवाशाचा या बोलण्यावर विश्वास बसला. वाघाकडे जाण्यासाठी तो तलावात उतरला. तलावातून बाहेर पडत असताना तो दलदलीत फसला. तोच तर वाघाचा डाव होता. वाघाने प्रवाशावर झडप घालून पकडून दलदलीच्या बाहेर ओढले. प्रवाशाच्या मनात शेवटचा विचार आला की,
अरे देवा, मी लोभाच्या मागे धावलो म्हणून हे झालं. त्या खोट्या सोन्याच्या कड्याने माझे डोळे आंधळे झाले. आईबाबांचा, बायकोचा चेहरा पण आठवतोय. किती वेळा त्यांनी सांगितलं होतं, लोभ करू नकोस. जर परत जीव मिळाला तर मी कधीही लोभ करणार नाही.
पण वाघ त्याला ऐकणार कुठे? वाघ गुरगुरला आणि त्याच्यावर झेपावला. प्रवासी थरथरत म्हणाला,
देवा, माझी चूक झाली, मला माफ कर. लोभानेच माझा अंत केला. जे चमकतं ते सोनं नसतं हे आता कळलं.
परिणाम हा नेहमी वाईटच होतो.
बालमित्रांनो, बघितलं का, वाईट गोष्टीचे परिणाम नेहमी वाईटच होतात.